कर्तृत्ववान महिला इथं उपस्थित आहेत. या सर्वांचं प्रतिनिधित्व करत असलेल्या मातृतुल्य वंदनीय हेबाळकर ताई आणि ज्यांच्या प्रेरणेतून हा उपक्रम इथं संपन्न होतो आहे ते आमच्या यशवंतराव चव्हाण महाविद्यालयाचे अभिमानास्पद विद्यार्थी, अंबाजोगाई शहर आणि परिसराच्या सामाजिक कार्याचा सर्वोत्कृष्ट नमुना ज्याला म्हणून संबोधावं आणि ज्यांची गळाभेट घेऊन या समाज कार्यासाठी अंतःकरणपूर्वक शुभेच्छा द्याव्यात. वयानं तुमच्या माझ्यापेक्षा ते बरेच कमी असले तरी कर्तृत्वानं आभाळाची उंची गाठलेले ॲडव्होकेट संतोषजी पवार यांच्यासाठी एकदा अंतःकरणपूर्वक जोरात टाळ्या झाल्या पाहिजेत. विचारमंचावर वेगवेगळ्या क्षेत्रात आपलं कर्तृत्व गाजवलेल्या माता भगिनी आहेत. ॲडव्होकेट संतोषजीच्या सौभाग्यवती विचारमंचावर बसलेल्या आहेत. त्यांना सुलोचनाताई म्हणावं का त्यांचं अंतःकरण, त्यांची आपुलकी, जिव्हाळा, मदतीचा हात, नवऱ्याच्या पाठीवर असलेला शाबासकीचा हात, असं सगळं वात्सल्य ज्या तरुण विद्यार्थिनीच्या अंगी शिकत असताना आम्ही पाहिलं होतं, त्याही आमच्या यशवंतराव चव्हाण महाविद्यालयाच्या एम ए इंग्रजीच्या विद्यार्थिनी आहेत, इंग्रजीच्या उत्तम शिक्षिका आहेत. आणि नवऱ्याला हे असलं काहीतरी काम करू द्यावं आणि इतक्या सगळ्या माय माऊल्यांच्या पाठीशी उभं राहू द्यावं असं वाटणं फारसं दुर्मिळ गोष्ट आहे, दिसत नाही सगळीकडं. परंतु आपल्या नवऱ्याच्या पाठीशी खंबीर उभ्या असलेल्या या एका अंतःकरणानं फार मोठं मन घेऊन जगत असलेल्या भगिनीसाठी आपण एकदा जोरात टाळ्या वाजवूयात. जरा उठून एकदा आपण हे सगळं कौतुक स्वीकारावं.
नवरा बायको मिळून जेव्हा एखादं कार्य करू लागतात आणि नवऱ्याला अशा पद्धतीचा मदतीचा हात समाजाला देता येतो आणि तो देऊ दिला जातो, ही अवघड गोष्ट असते. परंतु संतोष पवारांच्या पाठीशी त्यांचं घर आहे, त्यांची बायको आहे, त्यांचे आई वडील, त्यांचं गणगोत आहे आणि हे सगळं पाठीशी असलं की मग सगळं काही करता येतं. घर पाठीशी असले म्हणजे सगळे काही करता येते. ज्यांना घरून पाठिंबा नाही, मग नवऱ्याला बायकोचा असो नाही तर बायकोला नवऱ्याचा असो, त्यांचं सामाजिक कार्य, त्यांचं शैक्षणिक कार्य, त्यांचं कुठल्याही क्षेत्रातलं कार्य जरा चाचपडल्यासारखं होतं. ज्या माणसाला सिंधुताईंचा आशीर्वाद लाभला आहे, ज्या माणसाला गाडगे बाबाचं जगणं प्रभावित करतं, ज्या मनुष्याला आपल्या परिसराच्या लोहिया बाबूजींचं जगणं प्रभावित करतं, ज्या लोकांना स्वार्थ माहीत नाही अशा लोकांपासून प्रभावित झालेल्या ॲडव्होकेट संतोष पवारांनी उभं केलेलं हे विश्व मी दुसऱ्यांदा पाहतो आहे. यावर्षी पहिल्यांदा विद्यार्थ्यांना पुस्तकं, वह्या, दप्तर वाटपाचा जेव्हा कार्यक्रम झाला तेव्हाही या हॉलमध्ये बसायला जागा नव्हती. आणि आता या दिवाळीच्या सणाच्या पहिल्या पाण्याला भाऊबीज साजरा करणारा मोठा भाऊ, आज दिवाळीचं पहिलं पाणी आहे, परंतु इतक्या सगळ्या बहिणींना बोलावून त्यांना फराळाचं वाटप करून भाऊबीज सादर करणारा, हे कुठलाही दिवस कधीही अंतःकरणानं स्वीकारल्यावर कसा साजरा करता येतो याचं हे एक उत्तम उदाहरण आहे. आणि ज्यांच्या शिक्षणामध्ये यशवंतरावजीच्या, यशवंतराव चव्हाणांच्या जगण्याचा प्रभाव आहे, ज्यांना निस्वार्थी समाजकारण कळतं, राजकारण कळतं, साहित्यातल्या शिकवणी कळतात आणि ज्यांचा शिक्षक खुद इथं येऊन आपल्या शिष्याचं हार्दिक स्वागत करतो, हे थोरले पण ॲडव्होकेट संतोष पवारांनी तरुणपणी कमावलं याची ईर्ष्या वाटावी.
की जिव्हाळा वाटावा हे ज्याची त्यांनी ठरवावं. मला त्यांचा अभिमान वाटतो आहे. ते माझ्या यशवंतराव चव्हाण महाविद्यालयाचं नाव महाराष्ट्रभर आपल्या या मदतीच्या हात असलेल्या फाउंडेशनच्या माध्यमातून, सामाजिक कार्याच्या माध्यमातून, सोशल वर्कच्या माध्यमातून करता आहेत, ही फार मोठी गोष्ट आहे. लेकरहो, बाबासाहेब आंबेडकरांना सयाजीराव गायकवाड महाराजांनी जर आर्थिक मदत केली नसती तर बाबासाहेब अमेरिकेला जाऊन, इंग्लंडला जाऊन शिक्षण घेऊ शकले नसते. मला ॲडव्होकेट संतोष पवारांचं कार्य वंदनीय सयाजीराव महाराजांच्या पावलावर पाऊल टाकणार आहे असं दिसत आहे. आणि ही गती जो मनुष्य तरुणपणी घेतो, ज्याला सयाजीराव पवारांचं कार्य कळालं आहे की पैसा कुठं खर्च करावा शिक्षणावर, गुंतवणूक कुठं केली जावी शिक्षणावर, लेकराबाळावर धाक कशासाठी ठेवला पाहिजे शिक्षणासाठी, हे ज्या तरुणाला कळालं तो तरुण या परिसरातला आहे आणि तो यशवंतराव चव्हाण कॉलेजचा विद्यार्थी आहे आणि मी त्या कॉलेजचा प्राध्यापक, इंग्रजीचा विभाग प्रमुख, या कुटुंबाचा इंग्रजीचा शिक्षक म्हणून मी आपल्याशी बोलतो आहे. मित्र हो, जगणं फार सोपी गोष्ट आहे, फक्त कलात्मक पद्धतीनं जर आपण जगू शकलो, अवघड अवघड गोष्टींना सोपे सोपे उत्तर देत जर आपण जगू शकलो तर मग बाबासाहेबांसारखा दुःखद असलेला, यातनांनी भरलेला आयुष्याचा प्रवास सुद्धा आपल्याला फार सोपा करता येतो. दोन तीन विद्यार्थिनी प्रातिनिधिक स्वरूपात इथं समोर येऊन बोलल्या, त्यांनी कमावलेला आत्मविश्वास मदतीचा हात फाउंडेशननं त्यांना दिलेला आहे. त्यांच्या जगण्याला, त्यांच्या आई बापांना जी दिशा दिली ती अधिक परिपक्व आणि प्रबल प्रगल्भ करण्याचं काम माणुसकीचा हात फाउंडेशन करताय. इथं बसलेल्या तमाम माय माऊल्यांना आधार देण्याचं काम, मामा म्हणून, भाऊ म्हणून त्यांच्या लेकरांच्या पाठीशी उभं राहण्याचं काम हे फाउंडेशन करता आहे. ही साधी गोष्ट नाही लेकर हो, की देणाऱ्याने देत जावे सूत्रसंवाद साधत असताना मुळे सर म्हणाले की देणाऱ्याने देत जावे, घेणाऱ्याने घेत जावे आणि घेता घेता एके दिवशी देणाऱ्याचे हात घ्यावे. ॲडव्होकेट संतोष पवारांनी बाबासाहेबांचा हात घेतला आहे. ॲडव्होकेट संतोष पवारांनी यशवंतराव चव्हाणांचा हात घेतला आहे, माईंचा हात घेतला आहे, बाबूजींचा हात घेतला आहे, गाडगे बाबांचा हात घेतला आहे आणि तुमच्या माझ्यासारखे हजारो हात आज त्यांच्या सोबत आहेत, त्यांच्या पाठीशी आहेत. हा मदतीचा हात अखंड तेवत राहायला पाहिजे. हा दीप जो त्यांनी दिवाळीच्या निमित्तानं तुमच्या माझ्या अंतःकरणात लावलेला आहे तो विझता कामा नये. दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा देत असताना ॲडव्होकेट संतोष पवार असतील, पत्रकार बंधू प्रशांतजी बर्दापूरकर असतील आणि त्यांचे सगळे सहकारी अभिनंदनाचे हकदार आहेत, अभिनंदनाचे पात्र आहेत. यासाठी या सर्वांसाठी एकदा आपण जोरात टाळ्या वाजवून या सर्वांना अंतःकरणपूर्वक धन्यवाद देऊयात. दिवाळीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा देऊयात. एक छोटी कविता या निमित्तानं मी आपल्या समोर ठेवणार आहे, खास करून ह्या शिकलत शिकलेल्या आणि शिकत असलेल्या लेकरांसाठी. लेकरं हो, उद्या मोठे झाल्यावर या कवितेतला आशय तुमच्या जगण्यात राहिला पाहिजे की मया पातळ करू नकोस, गावाकडे येत जा. फार कष्टातून, दुःखातून, दारिद्र्यातून, यातनांमधून, अवघडलेल्या अवस्थांमधून तुमचा शैक्षणिक प्रवास आता सुरू आहे. उद्या जेव्हा तुम्ही मोठे व्हाल, नोकऱ्या लागतील, सुबत्ता येईल आणि गौरवानं माथा उन्नत होईल, अशा वेळी ही कविता तुम्हाला भरकटू देणार नाही. त्यासाठी या चार ओळी की मया पातळ करू नकोस, गावाकडे येत जा आणि कधी मधी मायबापाला तुझ्या घरी नेत जा. की मया पातळ करू नकोस, गावाकडे येत जा, कधी मधी मायबापाला तुझ्या घरी नेत जा. की तुझे लेकर बाळ बायको तुझं जग सुखात ठेव, आणि भावा बहिणीला बोलताना साखर थोडी मुखात ठेव. की तुझे लेकर बाळ बायको तुझं जग सुखात ठेव, अरे भावा बहिणीला बोलताना साखर थोडी मुखात ठेव. त्यानंच शाळा शिकवली र सावकाराचं ऋण काढून, की त्यानंच शाळा शिकवली र सावकाराचं ऋण काढून, कांदा तुला चारला होता कुपाटीतलं मव्हळ झाडून, छपरी झडली माळवत पडलं खंगून गेली तुझी माय. की छपरी झडली माळवत पडलं खंगून गेली तुझी माय, पडून राहते हलत नाही बापाचा बी लंगडा पाय आणि मव्हा लोक साहेब हाय घोकत राहतय म्हातार.
की मफालोक साहेब हाय, घोकत राहतय म्हातार, दारी अंगणी झांजऱ्या देत खोकत राहतय म्हातार, आणि कधीच तुला आठवण कशी येत नाही गावाची. अरे कधीच तुला आठवण कशी येत नाही गावाची. शाळा, नदी, डोंगर, जत्रा, सुरपाट्याच्या डावाची, भलते सलते वाईट वक्ते, शान शोक सोडून दे, आपला गाव आपली माणसं आपुलकीनं जोडून घे. तुझ्या शहरी गरजांमधून दहा पाच साठवत जा, की तुझ्या शहरी गरजांमधून दहा पाच साठवत जा, आणि दरमहा अर्धी कोर भाकर गावी पाठवत जा, दरमहा अर्धी कोर भाकर गावी पाठवत जा. लेकर हो, मोठे झाल्यावर, कमावते झाल्यावर, पगारदार झाल्यावर, स्वतःच्या पायावर उभे राहिल्यावर आपल्या बापाला विसरू नका, आईला विसरू नका, बहिणीला, भावंडांना विसरू नका, गणगोताला, गावाला, आपल्या तालुक्याला, आपल्या जिल्ह्याला विसरू नका. आणि ज्या फाउंडेशननं तुम्हाला आयुष्य उभं करण्यासाठी हात दिला, आधार दिला, तो मदतीचा हात असलेल्या ॲडव्होकेट संतोष पवार आणि त्यांचं या परिवाराचं सगळं गणगोत यांच्यासोबत आपलाही एक मदतीचा हात त्यांच्यासोबत असला पाहिजे. आमचे सन्मित्र शेख साहेबांनी जी गाणी म्हटली, ज्या कविता आपल्याला ऐकवल्या, त्या जगण्याला उर्मी देणाऱ्या होत्या, जगणं मजबूत करणाऱ्या होत्या, जगण्याला बळ देणाऱ्या होत्या. की मित्र असला जवळ जर मनासारखा, तुम्ही मैत्री कमवा, जीवाला जीव देणारे मित्र कमवा, ती खरी कमाई आहे. कृष्ण आणि सुदाम्याची मैत्री काही गरिबी आणि श्रीमंतीवर नाही झाली, आपुलकी आणि जिव्हाळ्यावर झाली. चांगले मित्र कमवा, शिकत असताना चांगले जिव्हाळ्याचे मित्र कमवा, ती तुमची उद्याची ताकद आहे. आणि जिथं जिथं शक्य आहे तिथं तिथं आपण संतोष पवारांसारखं स्वतःच्या पायावर उभं राहून समाजाला, गणगोताला मदतीचा हात द्या. इथं बसल्या बसल्या मोबाईलवर या कामाबद्दल लिहित असताना लिहिलेल्या ताज्या ताज्या दोन ओळी, ताजे दोन शेर ज्याची गझल होईलच, झाल्यावर मी आपल्या ॲडव्होकेट साहेबांना वेळेवर त्यांच्या मोबाईलवर पाठवीनच. त्या दोन ओळीनं माझ्या बोलण्याचा समारोप करतो की घासा मधला घास दिला अन बघ जगण्याचे सोने झाले.
की घासामधला घास दिला अन बघ जगण्याचे सोने झाले. अरे तू मदतीचा हात दिला अन बघ जगण्याचे सोने झाले. की घासामधला घास दिला अन बघ जगण्याचे सोने झाले. तू मदतीचा हात दिला अन बघ जगण्याचे सोने झाले. आणि मोडून पडल्या संसाराला भरकटलेल्या चिल्या पिल्यांना, की मोडून पडल्या संसाराला भरकटलेल्या चिल्या पिल्यांना तू मामाचा धाक दिला अन अरे बघ जगण्याचे सोने झाले. की तू मामाचा धाक दिला अन बघ जगण्याचे सोने झाले. की हे जगणं सोन्यासारखं आयुष्यभर चकाकत राहो आणि हा मदतीचा हात तुमच्या माझ्या सर्वांच्या सोबतीनं अधिक बळकट होवो अशी अंतःकरणपूर्वक शुभेच्छा देतो. आणि आपल्या सर्वांचं आयुष्य सुखी, समृद्ध आणि आनंददायी असो अशी या निमित्तानं प्रार्थना करतो आणि थांबतो. धन्यवाद.